नमस्कार मित्रांनो, shabdveli या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपण marathi बांधव खरं तर गुढीपाडव्यालाच नवीन वर्ष मानतो, परंतु सर्व जग हे 1 जानेवारीला नववर्षाचे स्वागत करते. म्हणूनच नववर्षाच्या स्वागतासाठी आजची ही कविता. कवितेचे शीर्षक आहे स्वागत नववर्षाचे. गतसालातील कटू आठवणी आपण आता विसरूया. गतसालातील कटू आठवणी आपण आता विसरूया. मनी बांधून संकल्प नवे स्वागत नववर्षाचे करूया. पडले असतील प्रयत्न पुरे पुन्हा कामास लागूया. पडले असतील प्रयत्न पुरे पुन्हा कामास लागूया. ठेवून जिद्द जिवंत उरी स्वप्न उद्याचे पाहूया. अथक परिश्रम करू आता ठेवू जय्यत तयारी. अथक परिश्रम करू आता ठेवू जय्यत तयारी. लक्ष भेदण्यास सावध राहू ठेवून चित्ती हुशारी. पुन्हा पुन्हा आठवत राहू उद्दिष्ट रोज सकाळी. पुन्हा पुन्हा आठवत राहू उद्दिष्ट रोज सकाळी. तेव्हाच मिळेल कष्टाला या चमचमती झळाळी. प्रश्न उठतील नवीन सारे सडेतोड उत्तरे देऊया. प्रश्न उठतील नवीन सारे सडेतोड उत्तरे देऊया. मिळालेल्या अनुभवातून धडा आपण घेऊया. आव्हाने नवी स्वीकारू पाठलाग त्याचा करूया. आव्हाने नवीन स्वीकारू पाठलाग त्याचा करूया. करुणी एकी मिळून आपण ध्येय आपले गाठूया. पुन्हा एकदा घेऊ भरारी प्रयत्नांची करुणी शर्थ. पुन्हा एकदा घेऊ भरारी प्रयत्नांची करुणी शर्थ. ऐकून घ्यावी माझी कविता, समजून घ्या कवितेचा अर्थ. विनंती माझी तुम्हा सर्वांना इकडे लक्ष द्याना. विनंती माझी तुम्हा सर्वांना इकडे लक्ष द्याना. सफल व्हावे नवीन वर्ष हीच माझी शुभकामना, हीच माझी शुभकामना. धन्यवाद. मित्रांनो, आपण या यूट्यूब चॅनलला अजून जर सबस्क्राईब नसेल केलं तर कृपया सबस्क्राईब करा आणि कवितेला लाईक करा आणि जमल्यास कमेंटही करा. धन्यवाद.